श्री गणनायक गजमुख मोरेश्वर सिद्धिता बल्लाळो मुरुड विनायक महा चिंतामणी सेवर लेण्याद्री गिरिजात्मकं सुरवरं विघ्नेश्वर ओदर ग्रामये राजन संस्थितं गणपती कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान.
राजा मत रुक्मिणी सनयनी देखो चिंता करी ही कन्या सगुणावरा नृपवरा कवणासी म्या देईजे. आता एक विचार कृष्ण नवरा त्यासी समर्पू म्हणे रुक्मा पुत्र वडील त्यासी पुसणे कुर्यात् सदा मंगलम शुभमंगल.
सावधान. मालाकार परस्परे करंगळा घालोनी गोपांगणा प्रेती गाती नाचती अवघिया एका जगत जीवना सोन्याचे मणी ओविले भुजगुणी गोऱ्या शशंकानना पासूचे पदकंसणे स्वरमणा श्रीदेवकी नंदन शुभमंगल सावधान.
नरहरी पर्यंक झाले कृती प्रेती वामन परशुराम तिसरा श्रीराम सीतापती ऐसे अवतार सात मगतो द्वापारीचा आठवा श्रीकृष्ण कलिमाजी बोधनवा कलंकी पुढे धावा शुभ लग्न सावधान.
माथारा खडी मुद फूल कुपरी मासे जडे आवळे ताई तावरी मोर भोर जडिले गंगा जळी गुंफिले भांगी लाल गुलाल कुंकुम चिरी लेऊनी आल्या पहा येऊनी वधू मंडपी वधूवरा कुर्या सदा मंगल
लाभो संतती संपदा बहुतुमा लाभो तही सद्गुण साधोनी स्थिर कर्मयोग फुला वा बांधवा भूषण सारे राष्ट्र धुरीण हे कथित कीर्ती करा उज्ज्वल ग्राहस्त्या श्रम हा तुम्हा वधूवरा देवो सदा मंगलम शुभलग्न सावधान.
आली लग्न घटे समीप नवरा घेऊन यावे घरा गृहोक्ते मधुपर्क पूजन करा अंतस्फटा ते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करता दोघे करावी उभी वाजंत्री बहुगल्बलान करणे कुर्यात् सदा मंगलं शुभमंगल सावधान. तदैव लग्न सुदिनं तदैव ताराबलं चंद्रबलं तदैव विद्याबलं दैवबलं तदैव लक्ष्मीपदे ते गिरिग्रह समर्पितो सावधान.
वाजवा वाजवा रे, ताशे वाजवा, ताशे वाजवा. बघू नवरा बघू. हाय शाबास.
हे नवऱ्याच्या करवल्या, आम्ही नवऱ्याच्या करवल्या.
शौर्या इकडे. अरे मस्त. जेव्हा कोकण आपलं जसा. केशव आळी सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ तुळशी विवाह 2024 तुळशी विवाह संपन्न झालेला आहे. हो मिठाई वाटा वहिनी सगळ्यांना.
यामध्येच टाक ना. प्रसाद घ्या, प्रसाद घ्या सगळ्यांनी.
तिची वाली एक नंबर, मग लावते तिच्यावर सब बंदर, मध्ये गेल्यावर एक बम पुरावादी करते हैं सब जंगल सब घोड़े, आवाज की रेस में दौड़े, पानी सा पैसा ये छोड़े कीड़े।